लग्नानंतरची पहिली संक्रांत ही प्रत्येक मुलीला आयुष्यभर लक्षात राहते. आज आमच्या मुलीची लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत होती. ही आमच्या मोठ्या जाऊबाईंची मुलगी आहे महेश्वरी. आज तिच्या सासरकडून संक्रांत आली होती. तिच्या सासरहून तिच्या जाऊबाई व नणंदबाई व सासूबाई या आल्या होत्या. पाहुणे आल्यानंतर चहा पाणी झाले. मग त्यानंतर महेश्वरीला साडी चढवण्यात आली. तिच्या नणंदबाईने तिला साडी वगैरे चढवून घेतली. हा संक्रांतीचा छोटासा कार्यक्रम असल्यामुळे गल्लीतील काही सुवासनी बायकांना पण बोलवण्यात आले होते. त्या पण बायका आल्या होत्या. मग नंतर सासूबाईंनी तिला काही गिफ्ट वगैरे आणले होते, ते देऊन घेतले. मग ती महेश्वरी गेली साडी चेंज करण्यासाठी. मग तोपर्यंत तिकडून आलेले चुडे, हळदी कुंकू वगैरे सर्व बायकांना त्यांनी लावून घेतले. मग त्यानंतर त्यांनी दोन प्रकारची शिदोरी आणली होती. पाच सुवासनी बायकांना बोलावून कुंकू वगैरे लावून ती शिदोरी आम्ही सोडून घेतली. येथे पाचपेक्षा जास्त सात सुवासनी झाल्या होत्या. मग शिदोरी सोडली व शिदोरी ज्यांनी ज्यांनी सोडली त्यांना नाव उखाणे घेण्यासाठी मी आग्रह करत होते. तुम्ही पाहू शकता, त्याने शिदोरीमध्ये बुंदीचे लाडू व जिलेबी घेऊन आली होती. इथे बायका नाव घेत आहेत. मी सर्वांना एक एक करून नाव उखाण्यासोबत घ्यायला लावले. मग आमची महेश्वरी अशी काही तयार झाली व खूप सुंदर दिसत होती. खूप खूप सुंदर दिसत होती. मग नंतर कुंकू वगैरे लावून घेतले व अशा काही छोटेसे व्हिडिओ, फोटो वगैरे काढले. मग त्यांनी आम्हा बायकांसाठी काही पाहुण्यांनी ब्लाऊज पीस आणले होते. मग ते करून घेतले. त्यानंतर आम्ही त्यांना साडीचा आहेर वगैरे करून घेतला. त्यानंतर शेवटी जाण्याच्या पहिले त्यांना चुडे वगैरे मी बसवून घेतले सर्वांना. संक्रांती दिवशी चुडे बसवणे ही आपली एक परंपरा आहे. मग ते आम्ही बसवून घेतलात व सगळ्यांना आहेर वगैरे करून घेतला. मग शेवटी एक वेळेस चहा पाणी वगैरे सर्वांना करून घेतले. मग आता वेळ आली होती पाठवणीची. इथे पाहू शकता, महेश्वरीचे मन खूप भरून आले होते. मग मुलगी ही परक्याचे धन असते असे म्हटलेच आहे. मग कितीही दिवस असली तरी आईला तर असावीच वाटते आपल्याकडे, पण ती तर जाणारच आपल्या घरी. मग अशा प्रकारे महेश्वरी वगैरे सर्व निघाले. पाहू शकता, येथे आम्ही पण त्यांना बाय बाय करून घेतला. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद.